श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. शिवलीलामृत नित्यपाठाच्या बेचाळीस ओव्या. ओम नमोजी शिवा अपरिमिता, आदि अनादि माया अतीता, पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता, हेरंब ताता जगद्गुरु, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादि सिद्धानंद वनविलासा, माया चक्र चाळका अविनाशा, अनंतवेशा जगत्पदे. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्मादक्षा शुद्ध चैतन्या, मनोजदमना मनमोहना, कर्ममोचका विश्वंभरा. जेते सर्वदा शिवस्मरण, तेथे भुक्ती मुक्ती आनंद कल्याण, नाना संकटे विघ्ने दारुण, न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून, भलत्या मिशे घडो शिवस्मरण, न कळता परिस लोहा लागून, झगडता सुवर्ण करीतसे, न कळत प्राशाता अमृत, अमर काया होई यथार्थ, औषध नेनता भक्षिता परिरोग हरे तत्काळ. जय जय मंगलधामा, निजजन तारकात्मा रामा, चराचर फलांकित कल्पद्रुमा, नामा अनामा अतीता, हिमाचल सूता मनरंजना, स्कंदजनका शपरिध्वजा दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा घोरा, तत्पुरुषा ईशाना ईश्वरा, अर्धी नारी नटेश्वरा, गिरुजा रंगा गिरीशा, धरा धरेंद्र मानस सरोवरी, तू शुद्ध मराळ क्रीडिसी निर्धारी, तव अपार गुणांसी परोपरी, सर्वदा वर्णती यामानाय. नकळे तुझे आदिम ध्यावसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रगटसी यांचे अनुमान, ठाई न पडे ब्रह्मादिका. जाणुनी भक्ताचे मानस, तेथची प्रगटसे जगन्निवास, सर्व काळ भक्त कार्यास, स्वांगे उडी घालसी. सदाशिव ही अक्षरी चारी, सदा उच्चारी ज्याची वैखरी, तो परम पावन संसारी, होऊनी तारी इतरांते. बहुत शास्त्र वक्ते नर, प्रायचित्तांचे करिता विचार, परी शिवनाम एक पवित्र, सर्व प्रायचित्ता गळे. नामाचा महिमा अद्भुत, त्यावरी प्रदोष व्रत आचरत, त्यांसी सर्व सिद्धी प्राप्त होत. सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना, महापाप द्रुमणी कुंतना, मदमत्सर कानन दहना, निरंजना भवहारका, हिमाद्रिजा माता गंगाधरा, सुवास्यवदना कर्पूर गौरा, पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा, त्रिदोष शमना त्रिभुवनेशा, नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवाहना अधकमर्दना, दक्ष प्रजापती मकभंजना, दानवदमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनीवरा, त्रिपुरमर्दना कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र, कोटी कोटी भानुतेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूतादिनाथा.
मूर्ता मूर्ता त्रयमूर्ती परमानंदा परमपवित्रा परात्परा पंचदशनेत्रा पशुपते भयफेन गात्रा परममंगला परब्रह्मा. जय जय श्री ब्रह्मानंद मूर्ती तू वेदवद्या भोळा चक्रवर्ती शिवयोगी रूपे भद्रायु प्रती अगाधनीती कथलिसी. जय जय भस्मधूलितांगा योगी ध्येया भक्त भवभंगा सकळ जन आराध्य लिंगा नेई वेगी तुझपाशी. जेते नाही शिवाचे नाम तो धिक ग्राम धिक आश्रम धिक ग्रहपुर उत्तम आणि दानधर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार तेथे कैसा जन्म मृत्यू संसार. त्यांसी शिव शिव छंद निरंतर त्याही जिंकले कळी काळा. जयांची शिवनामी भक्ती तयांची सर्व पापे जळती आणि चुके पुनरावृत्ती तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंते अहोरात तैसे शिवनामी जरी लागत तरी मग बंधन कैसे. काम गज विदारक पंचानना क्रोध जलद विध्वंस प्रभंजना लोभांधकार चंडकिरणा धर्मवर्धना दशभुजा मत्सर विपिन कृशाना दंभ नग बंधका सहस्रनयना लोभ महासागर शोषणा अगस्ते महामुनिवर्या आनंद कैलास विहारा निगमागम वंद्या दीनोद्वारा रूढ मालांकित शरीरा ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन जे शिवभजने परायण सदा शिवलीलामृत पठन किंवा श्रवण करीती पै. सूत सांगे शौनिका प्रती जे भस्म रुद्राक्ष धारण करीती त्यांच्या पुण्यासी नाही गणती त्रिजगती धन्य ते. जे करीती रुद्राक्ष धारण त्यांसी वंदती शक्रद्रुहीन केवळ तयांचे घेता दर्शन तरती जन तत्काळ. ब्रह्मानादी चार वर्ण ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र तो अंत्य जाहुनी अपवित्र लेईले नाना वस्त्रालंकार तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्टान्न तरी ते केवळ पशु समान मयुरांगीचे व्यर्थ नयन तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे मूळ न राहे पापांचे ऐसे महात्मे शंकरांचे निगमागम वर्णती. जगदात्मा सदाशिव त्यांसी वंदती कमलोद्भव गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र. जो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदय ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदाधिकंद विश्वंभर दयाब्दी. जो पंचमुख दशनयन भार्गववरद भक्तजीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदादिद भूतपती. तो तू स्वजन भद्रकारक संकटी रक्षसी भोळ्या भाविका. ऐसी कीर्ती अलौकिका गाजतसे ब्रह्मांडी म्हणून भावे तुझ लागून शरण रिगालो असे मी दीन.
तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षी. nitya pathachya bechalis ovya समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.